जय काडसिद्ध. आपण पाहतो महाराजांच्या संत संघात तर आम्ही नेहमी येतो, आपण येतो, कळलं की नाही? पण इतकं असून सुद्धा कधी कधी अशा घटना घडतात की आपल्याला आश्चर्य वाटायला लागतं, बाबा हे असं कसं घडलं म्हणून. आता बघा, साधी गोष्ट, रामप्रभूच्या वेळचीच गोष्ट आपण पाहूया. त्यावेळची काय स्थिती झाली होती? असंभवम हेममृगस्य जन्म तथापि रामो लुलुभे मृगाय प्रायः समापन्न विपत्तिकाले धियोपि पुसाम मलिना भवन्ति न निर्मिता केन न दृष्टपूर्व न श्रूयते हेममयः कुरंगः तथापि तृष्णा रघुनंदनस्य विनाशकाले विपरीत बुद्धी. लक्षात घ्या, जेव्हा प्रतिकूल स्थिती निर्माण होते ना त्यावेळेला कसे आचरण होतं बघा, कळलं की नाही? आता रामप्रभूला माहिती नव्हतं का सुवर्णाचा मृग नाही म्हणून? आता म्हणून म्हटलंय बघा ना, काय शास्त्र काय म्हणतं की असंभवम म्हणजे सुवर्णाचा मृग असणारच नाहीये. पण असं असून सुद्धा रामप्रभू भुलले, त्याला भुलले. आता जेव्हा विपत्ती काल येताना, प्रतिकूल परिस्थिती निर्माण येताना, त्यावेळेला जे अतिशय विद्वान अशी जी माणसं असतात ना, बुद्धिमान विद्वान कुशल अशी जी माणसं असतात सुद्धा ना, त्यांची सुद्धा बुद्धी मलिन होते. आणि खरं म्हणजे बघा, असं सुवर्ण मृग कधी कोणी निर्माणच केलेलं नाहीये, कधी कोणी पाहिलेलंच नाहीये, कळलं ना? हे सगळं माहिती असून सुद्धा काय म्हटलं शेवटी, तथापि तृष्णा रघुनंदनस्य विनाशकाले विपरीत बुद्धी. आता काय झालं, रामप्रभू सुद्धा भुलले भुलले त्या ह्याला. जिथे रामप्रभू सारख्यांची स्थिती अशी होते तर सर्वसामान्य माणसाची काय स्थिती होईल? आणि म्हणून ह्याच्यासाठी काय सांगितलं जातं म्हणजे, माझे सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज नेहमी काय सांगायचे, बाबा मी जे काय सांगितलं ते कायमचं लक्षात ठेवा आणि सतत संत संघात या, संत संघात या. एकच निश्चय करा तुम्ही, मी आत्मा आहे, हे बाकी सगळं अनित्य आहे, अनित्य आहे, अनात्मा आहे, अनात्मा आहे, अशाश्वत आहे. म्हणजे निश्चय काय करायला सांगायचे? आणि म्हणून ते वारंवार जे सांगितलं जातं ना की विषय त्याग, विषय त्याग, का विषय त्याग, कळलं की नाही? अर्थात विषय त्याग ह्याचा अर्थ विषयाचं सेवन करायचं नाही असं नाही आहे, पण सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्याकारण घेणे, विषय त्यागाची जाणीजे लक्षण आहे.
म्हणजे जितकं जीवन धारण्यासाठी जितकं आवश्यक आहे बस तेवढंच प्राप्त करा, तेवढंच संचित करा. वेदांनी पण सांगितलं ना अपरिग्रह. अपरिग्रह ह्याचा अर्थ काय? जितकं आवश्यक तेवढंच ते करा ना, साठा करा ना. म्हणजे अनेक महापुरुषांनी सांगितलेलं आहे, पण इतकं सांगून सुद्धा आपलं तिकडे लक्ष जात नाही का? विनाशकाले विपरीत बुद्धी. ज्या प्रतिकूल परिस्थिती येते, विनाशकाल येतो. आणि हे कसं, हे सगळं प्रारब्धाप्रमाणे असतं बघा. आपलं अगोदरचं कर्मसंचय असतं, कर्म सुकृताप्रमाणे या सगळ्या घटना घडतात, कारण काही असू द्या. आणि म्हणून आपल्याला सतत दक्ष राहायला पाहिजे, सतत दक्ष राहायला पाहिजे. महाराज म्हणायचे गुरुदक्षिणा म्हणजे काय? मी जे सांगितलेलं आहे, जो बोध केलेला आहे, सतत दक्ष राहणं, सतत दक्ष राहणं, सावधानता, अखंड सावधान राहायला पाहिजे. कळले की नाही? अनेक शास्त्रग्रंथांनी हे समजावलंय, पण आता हे रामप्रभूच्या निमित्ताने आपण हे सुवर्णमृगाचं नेहमीच सांगितलं जातं ना, म्हणून ते आपण पाहिलं पटकन. म्हणजे ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ बघा, आपल्याला सुखी जीवन जगायचं असेल, ह्याच्या अगोदर अनेक प्रवचनातून आपण पाहिलेलं आहे, कळलं की नाही? म्हणजे आपल्याला हा वासना क्षय, वासना त्याग व्हायलाच पाहिजे. चुकीच्या गोष्टीच्या अधीन जायचंच नाही, काही झालं तरी. कळलं की नाही? त्याला म्हणून त्याच्यासाठी शास्त्राधार पाहिजे. माझ्या सद्गुरूंनी मला काय सांगितलं, हे बघा, इतर गोष्टी सोडून द्या. म्हणजे वेद वेद आपण म्हणतो, भगवद्गीता आपण म्हणतो, आधार जरूर घ्या, गीतेचा आधार तर नेहमी घ्यावा, पण त्याचबरोबर महद्भाग्याने, आपलं महद्भाग्य की आपल्याला काडसिद्धेश्वर महाराजांसारखे महापुरुष सद्गुरू म्हणून मिळाले, तेव्हा त्यांच्या बोधावर विश्वास ठेवून अतिशय सुज्ञपणे वाटचाल करूया आणि एकच तारी मारी तुझेच चरण या भावाने सद्गुरू विश्वास ठेवूया आणि त्यांच्या बोधाप्रमाणे आचरण करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.